दिल्लीमधील एका शाळेमध्ये दहावीमध्ये शिकणारा शौर्य प्रदीप पाटील, वय वर्ष 16, हा विद्यार्थ्याने आत्महत्या केल्यानंतर सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. शौर्य हा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर गावाचा रहिवासी होता. शौर्य याच्या आत्महत्येनंतर दिल्ली आणि महाराष्ट्रात एकच संतापाची लाट उसळलेली आहे. मंगळवारी ही हृदयद्रावक घटना घडली. पोलीस तपासणीत शौर्यच्या बॅगेमध्ये 1.5 पानाची सुसाईड नोट सापडली, जी या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू ठरलेली आहे. सुसाईड नोटमध्ये शौर्यने असे स्पष्टपणाने लिहिलेले आहे की स्कूल वालों ने इतना बोला की मुझे यह करना पड़ा. स्कूल की टीचर है ही ऐसी क्यों बोलूं. त्याने थेट शाळेच्या मुख्याध्यापिका आणि 3 शिक्षकांवर मानसिक छळ केल्याचा आरोप केलेला आहे. शौर्यने सुसाईड नोटमध्ये मुख्याध्यापिका आणि 3 शिक्षकांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे, जेणेकरून असा प्रकार दुसऱ्या कुठल्याही विद्यार्थ्यांबरोबर घडू नये. त्याने आपल्या आईवडिलांची आणि भावाची माफी मागितलेली आहे. तसेच जर माझ्या शरीराचा कोणताही भाग जर काम करत असेल तर कृपया गरजू व्यक्तीला दान करा, अशी इच्छा त्याने व्यक्त केलेली आहे. शौर्यच्या वडिलांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे की त्यांचा मुलगा अनेक महिन्यांपासून शिक्षकांच्या वागणुकीमुळे त्रस्त होता. तो सतत घरी शिक्षकांच्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी ओरडतात, मानसिक त्रास देतात, अशी त्यांनी घरच्यांच्या समोर तक्रार केलेली होती. दहावीच्या परीक्षा 2 महिन्यावर आलेल्या असताना 20 गुण शाळेकडून मिळतात, त्यामुळे कोणताही वाद नको म्हणून शाळा बदलणे त्यांच्या पालकांनी टाळलेले होते. पण त्यांनी शौर्यला आश्वासन दिलेले होते की परीक्षा संपल्यावर दुसऱ्या शाळेत प्रवेश घेऊ, असे त्याच्या वडिलांनी सांगितले.